आत्ताच सकाळी मुंबईकरांसाठी अतिशय गोड बातमी म्हणजे गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खातं व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आम्ही जो रेडिओ जेटी तिथे बांधत होतो, आमचं कामही तिथे सुरू झालेलं आहे. त्या संबंधित काही पेटिशन हायकोर्टमध्ये दाखल झालेले होते आणि त्याची आजच सकाळी माननीय उच्च न्यायालयाने वर्डिक्ट दिलेले आहे, निर्णय दिलेला आहे आणि सगळ्याच्या सगळ्या पेटिशन त्यांनी खारिज केलेल्या आहेत. आणि एक तीन ऑब्झर्वेशन आम्हाला महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून त्यांनी करायला सांगित दिलेले आहेत. ते आम्ही सगळ्या ऑब्झर्वेशनचे आम्ही पालन करू. मुंबईकरांसाठी किंबहुना त्या एकंदरीत गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये जे जमणारं ट्रॅफिक, होणारी गर्दी आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे समुद्राच्या एकंदरीत प्रवासासाठी ती रेडिओ क्लब जेटी अतिशय महत्त्वाची होती. आम्ही सातत्याने तिकडच्या राहणाऱ्या सगळ्याच रहिवाशांबरोबर आम्ही संवाद साधत होतो. आलेल्या सगळ्या परवानग्या म्हणजे ट्रॅफिक कंजेशन रिपोर्ट आणि त्याच्यातला असणारा हेरिटेज कमिटीचा रिपोर्ट, मुंबई महापालिकेच्या काही परवानग्या, सगळ्याच्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे मिळवल्यानंतरच आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलं जेटी बांधण्याचं. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी या सगळ्या जणांनी आम्हाला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. आता ह्या रेडिओ जेटीचं काम कोर्टा माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत आणि रेडिओ जेटी जे काय आम्ही तिथे बांधणार आहोत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मुंबईकरांना मदत होईल, त्यांचे आयुष्य सुकर होईल.
आता जो नवीन नवी मुंबई एअरपोर्ट आता आपण तिथे बांधतोय, नवी मुंबई एअरपोर्ट ते रेडिओ जेट म्हणजे रेडिओ जेटी ते नवी मुंबई एअरपोर्ट फक्त चाळीस मिनिटांमध्ये आपण पोहोचू शकतो, अशा पद्धतीचा आमच्या तिकडचा रूट तयार करण्याचा आमचा मानस आहे. म्हणून ह्या रेडिओ जेटीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना मदतच होईल. म्हणून या निमित्ताने मी उच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो.
अ, स्थानिक नागरिकांनी अ, वेगवेगळ्या राजकारण्यांशी अ, ब- भेटीगाठी करून विरोध करण्याचा प्रयत्न केलेला होता. आंदोलनाची भाषा सुद्धा त्यांच्या वतीनं करण्यात आलेली होती. तर आता पुढे त्यांचा स्टँड काय असेल, त्यांच्याशी तुम्ही पुन्हा एकदा संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहात?
बघा, शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपल्या मनातले प्रश्न उचलण्याचे अधिकार आहेत. मी गेल्या आठवड्यापर्यंत जेव्हा जेव्हा ते नागरिक माझ्याकडे यायचे, मला प्रश्न विचारायचे, मी सगळेचे सगळे त्यांना वेळ द्यायचो, त्यांचे प्रश्नाची उत्तरं द्यायचो, सगळ्या पद्धतीने मदत. म्हणजे ते सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेला हा विषय, माननीय हायकोर्टाने पण तो विषय एक सम, सम एक विषय कळला की हा मुंबईकरांच्या हिताचा प्रकल्प आहे, कोण वैयक्तिक तिथे जेटी बांधत नव्हतं. पण आज ज्या पद्धतीने गेटवे ऑफ इंडियाकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमते, लोकांना त्रास होतो, आता त्या गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये काही अपघात पण झालेले लोकांना बोटीतून उतरताना. मला असं आठवतं किंवा कधी वाचलं होतं की माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाणजींच्या पत्नीचा पण एक अपघात तिथे बोटीतून उतरताना झालेला. अशा असंख्य विषय घटना ज्या तिथे घडायच्या त्याचा सगळ्याचा आम्ही अभ्यास केला. म्हणून त्या पूर्ण ट्रॅफिक आणि गर्दीला कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जेटी प्रस्तावित केलेली. कोणालाही जोर जबरदस्ती न करता, कोणाच्या इच्छेच्या विरोधात न जाता आम्ही हा विषय केलेला होता. आणि मला आज समाधान आहे की माननीय उच्च न्यायालयाला आमची भूमिका कळली आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगली जजमेंट दिलेली आहे.
सर, स्थानिक बोट चालकांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला होता, कारण गेटवे मध्ये मर्यादित स्लॉट मिळत होते. आता या नवीन जेट्टीमुळे एकंदरीत किती स्लॉट उपलब्ध होऊ शकतात, किती बोटी पार्किंग?
बघा, जवळपास वीस बोटीची तरतूद इथे आहे. वीस यॉट ज्याला आपण म्हणतो, वीस बोटीची तरतूद आपलं पार्किंगचे स्लॉट इथे आहेत. जवळपास दीडशे गाड्या आपण इथे उभं करू शकतो. जे आज तुम्हाला कुठे रस्त्यावर उभे राहताना दिसतात, कुठेही पार्किंग होत असताना दिसतात, ते सगळ्या गाड्या आता तुम्ही ह्या जेटीच्या इथे येऊन पार्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला ट्रॅफिक पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तिथे कमी भेटेल. म्हणून ह्या जेटीचा फायदा लोकांनाच मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, हे आता कोर्टाने पण मान्य केलेलं आहे.